चला आज आपण बनवूया अजिबात कडू न होणारं एकदम टेस्टी असं कारलं. तर इथे बघा मी कवळे कवळे असे कारले घेतलेत आणि हे 6 कारले आहेत, तर एकदम छानपैकी असे कवळे कारले भेटलेत. आता आपल्याला याच्यात सर्वात पहिलं मीठ भरून घ्यायचं. तर मी इथे 2 चमचे मीठ घेतलं आहे. तर आपल्याला एकदम साधी सोपी पद्धत, त्याच्या फक्त मीठच भरून घ्यायचं. तुम्ही थोडीशी हळद टाकली तरी चालेल. मीठ टाकल्याने याला काय होईल, अर्धा तास आपण याच्यात मीठ भरून साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे याला पाणी सुटेल आणि ते मग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे अर्धा तासानंतर. तो याचा कडूपणा भरपूर प्रमाणात कमी होतो. आता इकडे आपण मसाला भाजून घेऊया. तर अर्धी वाटी आपण सुकं खोबरं घेतलं आहे, किसून घेतलेलं बघा. खोबरं हे लालसर असं रंग आल्यावर येऊस्तवर गॅस स्लो ठेवून भाजून घ्यायचं आहे. ते एकदम जाळायचं नाही, आता कच्चं पण ठेवायचं नाही. 1-2 मिनटामध्ये सहज भाजेल, कारण किसून घेतलं त्याला जास्त वेळ लागत नाही. खोबरं व्यवस्थित भाजलं बघा, काढून घेऊया. त्याच्यातच आपल्याला अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घ्यायचे, ते आता मूठभर म्हणू शकता. आणि शेंगदाणे पण आपण छान लाल रंगावर भाजून घेऊया. शेंगदाणे काढून घेऊया. त्यात मी इथे बघा 2 कांदे भाजून घेतले, तर गॅसवर भाजले होते. आता आपल्याला तव्यात पण व्यवस्थित भाजून घ्यायचे, जास्त व्यवस्थित नाही भाजले, फक्त वरून वरून थोडे भाजलेले, तर त्यामुळे हे तव्यात पण आपण भाजून घ्यायचं. तर 1 चमचा इथे तेल टाकूया आणि गॅस फ्लेम फास्ट ठेवली तर कांदा पण आपण छान परतून घ्यायचा आहे आता. तर बघा कांदा पण छान भाजला आपला, तर कांदा आपण काढून घेऊया. इथे लसूण घेतलाय बघा 10-12 पाकळ्या, आणि लसूण पण तव्यावर आपल्याला फक्त जास्त वेळ भाजायचं नाही, फक्त 1-2 मिनटं गरम करून घ्यायचा आहे, लगेच काढून घेऊया. आता ह्या तव्यात थोडंसं तेल आहे ना, तर आपण इथे कोथिंबीर फक्त म्हणजे तवा पुसून घ्यायचा कोथिंबीरने, तर थोडीशी कोथिंबीर घेतली आपण आणि लगेच काढून घ्यायची. गॅस बंद केला आहे मी. थोडेसे सफेद तीळ असतील ना तर टाका, तर आता माझ्याकडे सफेद तीळ नव्हते, तुम्ही असतील तर जरूर टाका, छान अजून टेस्ट येते भाजीला. थोडी अद्रक घेतली आणि मसाला बारीक करून घेऊया मिक्सरला. तर इकडे आपण बघा कारले स्वच्छ धुवून घेतलेत, अर्धा तास ठेवले होते आणि त्यानंतर चोळून असे धुवून घेतलेत बघा. आता इकडे कढईमध्ये टाकले 1 चमचा तेल आणि कारले आपल्याला छान तळून घ्यायचे, तर म्हणजे याचा कडूपणा बऱ्यापैकी कमी होतो आणि भाजीचा टेस्ट पण खूप छान लागतो. अशा पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करा ही भाजी. तर कारले आपले 2-3 मिनटं फ्राय झालेत बघा व्यवस्थित असे, तर काढून घेऊया आपण कारले आता. जे वाटण बनवले बघा, तर वाटण बनवताना पाणी जास्त टाकायचं नाही, ते वाटण आपण एका कढईमध्ये काढूया. त्यात 1 चम्मच अजून तेल टाकले मी आणि वाटण आपल्याला 1 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये इथे लाल मिरची पावडर टाकली, हळद टाकायची, आणि इथे 1 चमच आपण इथे गरम मसाला घेतला आहे बघा. हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले बघा छान 1-2 मिनटं आपण परतून घेतलेत मस्तपैकी. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. तर तुम्हाला किती घट्ट पातळ हवं आहे कालवण त्या हिशोबाने पाणी टाका. आणि याच्यात बघा आता कारले सोडून द्यायचे, छान उकळी येऊन द्यायची. जे ताटामध्ये आपण काढून घेतले होते कारले त्यात थोडंसं तेल आहे बघा असं. आता याला आपण छान उकळी येऊन देऊ आणि 4-5 मिनिटासाठी छान स्लो गॅसवर शिजून घेऊया. 4-5 मिनटं झाले बघा, मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार झाली आणि कारले पण व्यवस्थित शिजले. ते बघा मस्त घट्ट झाली, जास्त पातळ नाही आणि कारले मस्त शिजले. गॅस बंद केला आहे तर तयार झाली बघा आपली कारल्याची एकदम मस्त टेस्टी, अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.